नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीशी गप्पा मारणार आहोत ज्या व्यक्तीने शेती आणि शेतीच्या पुढच्या सगळ्या गोष्टी यात खूप मोठं काम उभं केलेलं आहे. खरं तर आजपर्यंत म्हणजे आपल्याला अनुभव आहे की शेतकरी आंदोलनासाठी एकत्र येतो, मोर्चासाठी एकत्र येतो किंवा कुठल्या मागण्यांसाठी एकत्र येतो, पण असं खूप कमी वेळा घडतं की शेतकरी आपला माल विकण्यासाठी, आपल्या मालाच्या प्रोसेससाठी किंवा आपल्या मालाच्या निर्यातीसाठी एकत्र येतो. असं असं तो नेतृत्व उभं राहत नाही. पण विलास शिंदे, नाशिकमधल्या सह्याद्री फार्मचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक असलेले विलास शिंदे आज आपल्यासोबत गप्पा मारतात. त्यांनी या क्षेत्रात खूप मोठं काम केलं. नमस्कार सर.
नमस्कार.
मला सांगायला आनंद, म्हणजे मी बघतोय सकाळपासून की मंत्रालयात एवढे शेतकरी येतात की नाही मला माहीत नाही, पण सह्याद्री फार्म्समध्ये विलास शिंदेंनी उभं केलेलं ह्या काम बघण्यासाठी दररोज किमान तीनशे लोक, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, हे बघायला, अशी इथे शिकायला किंवा हे सगळं समजून घ्यायला येतात. तर आज हे लोक का येतात, या लोकांना का उत्सुकता असते, हे सगळं आपण त्यांच्याकडून समजून घ्यायचं. म्हणजे सगळ्यात आधी मला जाणून घ्यायचं की ही सह्याद्री फार्म्स सुरू करावं ही डोक्यात कधी आलं?
खरं तर म्हणजे मी कॉलेजमधून बाहेर पडलो पंच्याण्णवला, तर तेव्हाच एक आपल्या सगळ्या शेतीमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये काम आपल्याला पूर्ण वेळ करायचं आहे ही तर स्पष्ट दिशा होती. आणि करताना थोडंसं जे काय आहे ते एक संस्थात्मक स्वरूपामध्ये काम असावं असं पण तेव्हा सुरुवातीपासून कल्पना होती. पण मग मी तेव्हा माझ्याकडं जे काही थोडंसं आदर्श कल्पना होतं तर ते एक स्वयंसेवी संस्था उभी करणं. कारण मी तेव्हा थोडा राहुरी विद्यापीठात शिकत असताना राळेगणला जाणं, तेव्हा अण्णाबरोबर तेव्हा काही वेळ बी काही देणं आणि मी कॉलेजच्या दिवसामध्ये काही एक आपल्या पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमामध्ये इंटर्नशिप पण एक महिना केलेली होती. त्यामुळं मग तसं त्या माध्यमातून एक स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून असं ग्रामविकासाचं काम करायचं अशी ती कल्पना होती. आणि तेव्हा एक एन जी ओ स्थापनाही आम्ही केली होती. आणि त्या पण त्या पुढचं जे एक चार पाच वर्षाच्या पिरियडमध्ये थोडंसं काही स्पष्टता येत गेली. त्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून आपण काय आपण एक चिंतन करू शकतो किंवा आपण काही विचार मांडू शकतो, पण प्रत्यक्ष कृती करायची आहे आणि खरोखर बदलायचं आहे तर त्याला मर्यादा आहे. कारण शेवटी तिला एक संस्थेला म्हणून काही ताकदच नसते स्वतःची, ती कोणावर तरी अवलंबून असते. म्हणजे मी कोणाकडून तरी डोनेशन घेतले आणि तिच्यावर अवलंबून मी काहीतरी काम केलं, तर याला मर्यादा आहे. ते पहिल्या चार पाच वर्षातच लक्षात आलं होतं.
दुसरं जे काही शेतीविषयी जे काही कल्पना होत्या, कॉलेजला असताना आम्ही डिग्री चार वर्ष घेतली ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगची, त्या निमित्ताने मग आपल्याला खूप कळतं शेती असं थोडंसं जे काही थोडे सर हां म्हणजे बीटेक झाल्यानंतर मग पंच्याण्णव ते दोन वर्ष एम टेक केलं.
मग तुमचं एमटेक झालंय.
पण ते जे काही कॉलेजच्या दिवसाचे भ्रम आहेत ते उतरायला लागलेत प्रत्यक्ष शेती आणि किंवा प्रत्यक्ष फील्डवर काम करायला लागलं. त्याच्यामध्ये हे लक्षात यायला लागलं का शेतीचा प्रश्न म्हणजे फक्त पाण्याचा प्रश्न नाही आहे, का पाणी नाही म्हणून लोकांना वाटतं पाणी मिळालं का बा शेतीचं मग आमचं सोनं होईल. पाणी आल्यानंतर बी लोकांचं रडगाणं चालूच आहे. ते नंतर पाण्याचा प्रश्न नाही, तसंच आता मग कोणी म्हणतं भांडवलाचा प्रश्न आहे का, तो बी भांडवल असूनही लोक रडतात असे आहेत. नंतर मग मार्केटच्या बाजूला बघावं तर मार्केटचं सगळ्यांनाच माहिती आहे का मार्केटमध्ये प्रश्न आहे, पण एखाद्या वस्तूला खूप चांगली किंमत मिळाली म्हणजे प्रश्न सुटले असे नाही. तर प्रश्न जर पाहिले तर असे एकात एक गुंतलेले आहेत, तो एक प्रश्न नाही आहे. एका वेळेस ते दहा वीस प्रश्न असे एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत आणि आपल्याला बऱ्याचदा ते म्हणजे हत्तीनी सात आंधळ्याचं जशी गोष्ट आहे तसं ते बरंचसं एका अँगलने बघतो तसं त्याला तो प्रश्न वाटतो, तसं नाही तर तो एकमेकांमध्ये गुंतलेला आहे.
बरोबर बरोबर.
आणि शेवटी जर पाहिलं तर शेती फायदेशीर होत नाही हा प्रश्न आहे, ती तोट्यात होतेच, तोट्याचे कारणं खूप आहेत. तर हे सात आठ वर्षाच्या काळामध्ये लक्षात येत गेलेलं होतं स्वतःच्या अनुभवातून.
पण ते कारण समजून घेताना म्हणजे पहिले मला मुद्दा वाटतो की शेतीत किंवा कृषी विद्यापीठात शिकलेली फार कमी लोक पुन्हा शेतीत येतात.
आणि
म्हणजे आतापर्यंत तर खूप काळापूर्वी पण स्पर्धा परीक्षेसाठीच कृषी विद्यापीठात गेले बरेच लोक होते. म्हणजे अशी स्थिती होती.
हो
म्हणजे यामुळे कदाचित शेतीचे प्रश्न तसेच राहिले असतील असं मला वाटतं की पदवीधर लोक.
हे वस्तू ते आहे. म्हणजे आता आपण एकीकडे म्हणतो का जे चार वर्ष सहा वर्ष विद्यापीठात काढले म्हणजे थोडक्यात ते काही त्या शेती क्षेत्रात तज्ज्ञ झालेत.
हम्म
आता तज्ज्ञ झाले तर साहजिक आहे त्याच्यावर जास्त जबाबदारी आली प्रश्न सोडवण्याची सर्वसामान्य माणसापेक्षा.
हम्म
हे तर नैसर्गिकच तसं म्हटलं जबाबदारीचाच भाग आला, पण ते जात नाही त्या क्षेत्रामध्ये, ही पण वस्तू ते आहे.
हम्म
पंच्याण्णव शहाण्णवचा म्हणजे मी जेव्हा ग्रॅज्युएशनचा तो पिरियड होता तेव्हा तर आमचा राहुरी कृषी विद्यापीठामध्ये त्या कॅम्पसमध्ये तुम्ही आले तर आणि कोणत्याही लायब्ररी जा नाही तर एखाद्या एका एखाद्या क्लासरूममध्ये जा नाही तर कुठे जा, तर तिथं पुस्तक मुलांच्या हातात पाहिलं तर ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं पुस्तक असायचं.
हम्म
नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, एम बी सीला ते एम एस सीला आहेत का ते बी टेकला आहेत, असे चित्र होतं.
स्पर्धा परीक्षा म्हणजे ती किती दुर्दैवी आहे की शेती ही गोष्ट सरकारी नोकरीसाठी लोकांनी शेतीचं शिक्षण घेतलं आणि ते शिक्षण पुढे काही कामी आलं नाही. बरं, त्याच्यातून चांगली एक गोष्ट अशी झाली असते की इतके अधिकारी कृषी क्षेत्रातलं शिक्षण घेऊन आलेत, म्हणजे आज ते अधिकारी पण आहेत, तरी सुद्धा शेतीचे प्रश्न सुटले नाही.
नाही आता खरं तर म्हणजे गुंता कसा आहे का तर व्यक्ती म्हणून जर पाहिलं म्हणजे तो कृषी पदवीधर आहेत आणि तो समजा उद्या ऑफिसर झाला, सगळं झालं, पण तो त्याच्या स्वतःचा त्याच्या जे काही फॅमिली तो स्वतः याच्या भोवतीच तो गुरफटलेला, त्याच्या भोवतीच आयुष्य चाललं असंच होतं ना.
हम्म हम्म
विषय कृषीचा आहे, तो पदवीधर झाला आहे तर म्हणून त्याची आता त्याच्याविषयी जबाबदारी आहेत, नैतिकदृष्ट्या त्याने त्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, त्या क्षेत्रातले प्रश्न सोडवले पाहिजे, हे म्हणणं आणि प्रत्यक्ष तो व्यक्तीचं त्याचं स्वतःच्या जे काही प्रपंच आहे त्याच्यामध्ये तो गुंतून जाणं, हे तर आता जे काय आहे ते आपण बघतोय सगळीकडेच घडतंय.
पण तुम्ही आता शेतीतूनच सुरुवात केलेली आहे, म्हणजे तो अनुभव कसा होता? म्हणजे
नाही, माझी स्पष्टता होती. म्हणजे मी ॲक्च्युली राहुरी कृषी विद्यापीठात ॲडमिशन घेतानाच स्पष्टता होती का मी कशासाठी कृषी विद्यापीठात जातोय. मी बारावीनंतर एकच फॉर्म भरलेला होता, म्हणजे त्यानंतर म्हणजे मी दुसरा फॉर्मसुद्धा भरलेला नव्हता. कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं हे पण स्पष्ट होतं, कॉलेज झाल्यानंतर काय करायचं हे स्पष्ट होतं. त्यामुळे काही विद्यापीठात गेलो तिथं एम पी सीचं वातावरण म्हणून आपण त्या मार्गे जावं तसं काही कन्फ्युजन नव्हतं, क्लॅरिटी होती. आपण चार वर्षे डिग्री घेतल्यानंतर पुढं काय करायचं, त्यामुळं मी काही त्या वाटेला जायला फार असं काही म्हणजे कारण पडलं नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे स्पष्टता असल्यामुळे जरी मग मधल्या काळामध्ये सात आठ वर्ष बऱ्यापैकी फटके खाल्लेत, भरपूर म्हणजे कठीण तसा काळ होता तो, पण तरी पण स्थिरता होती. कारण मला काय करायचं हे विषय स्पष्ट होते. इतर लोक आता चालले या वाटेने एम पी सीच्या आणि किंवा सरकारी नोकरीच्या, म्हणून आपण त्या वाटेला जावं असं काही मनामध्ये काही कुठं काही शंका नव्हती.
पण सुरुवातीला शेती केली तेव्हा काय म्हणजे लगेच पदवीधर माणसाने येऊन शेती केली की ते त्याचा काय अनुभव होता की पदवी आणि शेती?
नाही, ते तर होताच. म्हणजे ते आहेच आता का म्हणजे शिक्षण म्हणजे डिग्र्या घेणं म्हणजे काय घेतो, एक लेबल घेतो आपण, ते ज्ञान घेणं आणि माहिती घेणं म्हणजे ते माहिती असेल बा. आणि ज्ञान हे ॲक्च्युली प्रत्यक्ष अनुभवातून कृतीनुसार येतं, तर ते तर त्या प्रकारेच घडलं माझ्या बाबतीत पण. मग तसा कॉन्फिडन्स भरपूर होता की आपण आता डिस्टिंक्शनमध्ये डिग्री घेतली, क्लॅरिटी आहेत, आपल्याला या क्षेत्रातच काम करायचं आहे, पॅशन होतात, हार्डवर्क करायची तयारी होती, सगळं होतं. पण शेवटी त्याला जे काय आहे म्हणजे त्या क्षेत्राचं जेवढं खोलीचं ज्ञान पाहिजे ते नव्हतं. आणि खास करून जे काय आहे ना का शेती व्यवसाय म्हणून त्याचे जे प्रश्न आहेत तांत्रिक अर्थाने आता रोग कसं नियंत्रण करावं, कसं कीड कशी नियंत्रण करावी, किंवा एखादं काही एक फार्म मेकॅनायझेशनचा विषय अशा अर्थाने ते वेगळा विषय. पण ओव्हरऑल शेती एक व्यवसाय म्हणून करायचं आहे तर मग थोडक्यात एक आंतरपूर्ण झाला ना की उद्योजक झाला, त्या प्रकारचे कुठे शिक्षण विद्यापीठात देतात. आणि उलटा तर नर तसं पाहिलं जातं विद्यापीठामध्ये ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स हा सगळ्यात म्हणजे तळातला विषय म्हणून समजला जातो. म्हणजे त्याच्याकडे कोणी फार काही लक्ष देत नाही, शिकवताना नाही कोणी देत आणि विद्यार्थी नाही शिक्षकही नाही. आणि खरं तुम्ही पाहिलं तर ते सगळ्यात वरती असायला पाहिजे.
म्हणजे विद्यापीठात असा विषय आहे ॲग्रिकल्चर इकॉनॉमी,
हा आहे म्हणजे सगळ्या सब्जेक्टपैकी ना तो पण एक सब्जेक्ट आहे.
पण त्याला काही फार उठाव नाही
लोकांना रोग नियंत्रण, कीड नियंत्रण, वॉटर मॅनेजमेंट हे विषय जास्त महत्त्वाचे वाटतात. आता ते आहे महत्त्वाचे, पण शेवटी सगळं कशासाठी चाललं तर ते इकॉनॉमिक्स.
इकॉनॉमी.
आता शेती हा व्यवसाय आहे, हा काही म्हणजे आता समाजसेवा म्हणून तर कोणी शेती करत नाही ना का बा अन्नदाता म्हणून माझी देशासाठी जबाबदारी आहेत. आणि तो व्यवसाय फायदेशीर झाला तर तो कोणताही व्यवसाय फायदेशीर असेल तर तो पुढे जातो, नाही तर तो बंद पडतो किंवा मग अटकून जातो.
म्हणजे असं एक खूप निरीक्षण आहे लहानपणापासून बघत आलो मी की शाळेत वडील काय करतात असं विचारलं की शेतकऱ्याच्या मुलाला तो जरा एक थोडा कॉम्प्लेक्स असतो की शेतकरी म्हणून सांगण्यात, म्हणजे भले चप्पलचं दुकान असेल तो पोरगा थाटात सांगतो माझ्या वडिलाचं दुकान आहे, माझ्या वडिलाचं हे आहे, पण शेतकरी स्वतःला तो उद्योजक समजत नाही, त्याला तो आपला व्यवसाय असं वाटत नाही, बऱ्याचदा ते कमीपणा पण वाटायला लागतो. ती ही का कॉम्प्लेक्स निर्माण झाला असेल हा?
नाही, मुळात आपण कधीच आहे ना, म्हणजे जर आपण मागचा जर एवढा चार पाचशे वर्षाचा इंग्रज आल्यापासून जर म्हणा, त्याच्या आधीचं सोडा, त्याच्या त्या आधुनिक काळामध्ये जरी पाहिलं तरी पण त्या काळामध्ये कधीच असं शेतीला आपण म्हणजे सरकारने नाही आणि त्या शेतीमध्ये क्षेत्रातील लोकांनी किंवा ते बाहेरचे कोणी असेल, कोणी काही विचारवंत असेल, कोणी त्याला शेतीला व्यवसाय म्हणून असं काही त्याच्याकडे बघायचं दृष्टिकोन नाही, तर तसं त्याला काय पॉलिसी म्हणा त्या बी तशा कधी डिझाईन केल्या नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आता शेतीला बा शेतकऱ्यांना खूप सवलती आहेत या नावाखाली, म्हणजे शेतकऱ्यांना पाणी मिळत आहेत, डॅम त्यांच्यासाठी बांधले आहेत आणि किंवा मग वीज मोफत दरात आहेत किंवा मग इन्कम टॅक्स नाही आहेत. हे सगळं म्हणजे थोडक्यात ॲग्रिकल्चर एक वेलफेअर ॲक्टिव्हिटी असल्यासारखं आणि त्याला तसं मग काहीतरी असं द्यायची गरज आहे बा.
हम्म. हम्म.
आता खरं तर वेलफेअर म्हणण्यापेक्षा त्याला जर शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळालेत किंवा त्याला हातात आलेत त्याचा तो खर्च करेल ना.
हम्म.
मग इतर व्यवसायाला जर तुम्ही बघता तसंच आहे, आणि दोन पैसे जास्त आले तर त्याच्या तुम्ही टॅक्स मागितला तो का नाही म्हणणार आहे का?
बरोबर. नाही, शेतकऱ्याला वीज मिळाली तर शेतकऱ्याला बिल भरायला काहीच अडचण नाही, जर ती दिवसा मिळाली तर अजूनच अडचण नाही.
तो तर साहजिक आहे ना. एक व्यावसायिक अर्थाने जर पाहिलं, मला माझी तुम्ही एखादी सर्व्हिस असाल तर ती गुणवत्ता पुरवत देत असाल तर मी तुम्हाला किंमत देईल ना त्याचे पैसे.
हम्म.
तुम्ही ती तुकड्या तुकड्यात मला एखादी हे देतायत, एखादी सर्व्हिस देतायत आणि वरून परत तुम्ही मला हे करतायत, मग अपेक्षा करता काही, तर मग तो प्रश्न तयार होतोय. लोकांचा शेतकऱ्याचा सगळा विषय तिथे आहे आज.
नाही, आत्ता आपण बोलताना म्हणजे बऱ्याच आपल्या प्रेक्षकांना ज्यां ज्यांना याबद्दलची माहिती नसेल कदाचित, तर सह्याद्री फार्म ही जी सह्याद्री फार्मर्स कंपनी आहे, ह्या कंपनी जवळपास वीस हजार शेतकरी इथे सभासद जोडले गेलेले आहेत. हे काय काम, कसं काम चालतं आणि त्याविषयी जरा आपण.
ते म्हणजे मी आता सुरुवातीचा जो मुद्दा सांगत होतो का ते अनुभवातून जे थोडंसं शहाणपण येत गेलं की शेती व्यवसाय म्हणून फायदेशीर व्हायचं असेल तर एकट्याच्या पातळीवर मर्यादा आहेत, हे मला माझ्या सात आठ वर्षाच्या अनुभवातून चांगलं समजलेलं होतं. आणि दुसरीकडे एक होतं की मग आता मग जे काही घडावं शेतीमध्ये तर सरकारने करावं अशी अपेक्षा असते. त्यामुळे सरकारच्या विरुद्ध जे काही आंदोलनापासून तर सगळं नाशिक जिल्हा तर त्यासाठी प्रसिद्ध आहेत, म्हणजे सगळे शेतकरी संघटनेचे आंदोलन तिथं झाले सुरुवात, सगळी विचारसरणी तिथं तयार झाली, ती मांडली गेली, लोकांनी सगळं पाहिलं.
शरद जोशींनी
पण त्या काळामध्ये म्हणजे मी कॉलेज शिकत असताना ते आम्ही तो पाहिलं होता आंदोलनाचा सगळा याचा बी म्हणजे मोठा त्याचा वैभवाचा काळ बी, नंतर उतरणीचा काळ बी, का भ्रमनिरास झालेला, का आंदोलन करून बी प्रश्न सुटलेले नाहीत. ऐंशीचं पहिलं कांद्याचं आंदोलन आणि त्यानंतर बी कांद्याचा प्रश्न तिथंच आहे, तशाच प्रकारची सिच्युएशन आहे. मग त्याच्यामध्ये जरा व्यक्तिगत पातळीवर मला जे दिसत होतं का म्हणजे सरकारकडून अपेक्षा करणं आणि किंवा सरकारवर भांडणं हा मार्ग थोडासा व्यक्तिगत पातळीवर मी पण काही फटके खाल्ले होते कॉलेज असताना आंदोलनाच्या निमित्ताने, कॉलेजच्या जेल बिल पाहिलेले होते, प्रश्न काही सुटलेले नव्हते. आणि इथे नाशिक जिल्ह्यात आमची तशीच परिस्थिती. मग सरकारच्या विरुद्ध आणि त्या मार्गाने जायचं हा मार्ग नाही आहे. दुसरा व्यक्तिगत पातळी मर्यादा आहे, तर मग मधला काय आहे तर संघटित होऊन आपली एक व्यवस्था उभी राहू शकते का जिथे प्रश्न सोडेल असे.
तर हे सहकाराचं एक सूत्र म्हणजे ते निमित्त म्हणजे अमूलच्या निमित्ताने ते अजून स्पष्ट झालेलं होतं. आणि एक चांगल्या पद्धतीने काही सहकारी संस्थेचा एक जो काही वारणाचा गोकुळचा अनुभव, तर हे जर दुधामध्ये शक्य होतं आहे तर मग आपल्या पिकात व्हायला पाहिजे, असे एक विचारसरणी त्या काळात तयार होत गेली होती. आणि थोडंसं एक लक्षात येत गेलं होतं की आपल्याला म्हणजे शेतीमध्ये यशस्वी व्हायचं म्हणजे काय, तर कच्चा मालाचं उत्पादनापासून तर प्रक्रियेपासून तर ग्राहकापर्यंत ही सगळी साखळी उभी राहिली पाहिजे आणि साखळी परत ती आपल्या स्वतःच्या ताब्यात असायला पाहिजे.
म्हणजे सह्याद्री फार्म सुरुवात कशी झाली, मग लोक कसे जोड जोडले गेले
ही म्हणजे हा बेस सगळा तयार झालेला होता. तर त्यामध्ये मग अजून स्पष्टता मला जी आली की हे आपण एक कोणत्या पिकाभोवती तरी पहिले आपण उभा करायचा प्रयत्न केला पाहिजे. जनरल बोलू नये, शेती म्हणजे एकदम तुम्ही त्याला जनरल शब्द झाला, पण शेतीमध्ये परत पीक म्हणून परत वेगळा प्रश्न आहेत आणि वेगळा आहेत.
त्या त्या भागाची पिकं
आणि अमूल सारख्या किंवा दूध क्षेत्रातल्या ज्या संस्था त्यांनी पाहिलं तर एक फक्त दूध एक दूध त्याच्या भोवती सगळी संस्था त्याच्या भोवती सगळी व्यवस्था उभी करायचा प्रयत्न केला. मग मला एक आठ दहा वर्षामध्ये मी भरपूर प्रयोग केला, त्याच्यामध्ये एक कळालं की आपल्या भागात जे उत्पादन आहे ज्याच्यामध्ये ऑलरेडी आपल्या आधीच्या दोन तीन पिढ्यांनी कामं केलेलं आहेत, म्हणजे पार्श्वभूमी आहेत एक आहेत, तर त्याच पिकामध्ये आपण मूल्य साखळी अशी पूर्ण एंड टू एंड उभी करायचा विचार करायला पाहिजे. मग तो द्राक्षामध्ये मग तो प्रयत्न मी दोन हजार चारला करायचा सुरुवात केली. आणि तेव्हा छोटा ग्रुप एक आम्ही दहा शेतकऱ्यांचा ग्रुप, मी माझ्या आडगाव आमचं जे मूळ गाव आहे तर तिथं गावामध्ये थोडासा गट तयार करून आणि तो द्राक्षाचं स्वतः आपण सगळे उत्पादन करतो आणि आपण विक्रीपर्यंतचं काम करू. तर असा एक छोटासा प्रयत्न दोन हजार चारला तो केला. दोन हजार चार ते दोन हजार दहापर्यंतचा तो सगळा प्रवास होता. आणि त्यानिमित्ताने जग बघायचा एक सगळा तो म्हणजे कालखंड होता. कारण द्राक्ष हे पीक असं आहे, पुऱ्या महाराष्ट्रात जर पाहिलं तर एकमेव असं पीक आहे का जे जिथं शेतकरी स्वतः पिकवतोय आणि ते युरोपच्या बाजारापर्यंत ग्राहकापर्यंत आहे त्या याच्यामध्येच त्याच स्वरूपामध्ये, म्हणजे शेतामध्ये जसे द्राक्ष तसे त्या ग्राहकापर्यंत घेऊन जातोय. आणि त्यामुळं ग्राहकाला समजून घेण्याची प्रक्रिया द्राक्षामध्ये एक्सपोर्टच्या निमित्ताने झालेली होती.
जास्त जवळून.
आणि त्यामुळे जग काय आहे, जगामध्ये ग्राहक कसा विचार करतोय, सुपर मार्केट कसं विचार करत आहेत, फूड सेफ्टी स्टँडर्डचा काय विचार आहेत, याचा एन्व्हायरमेंटल सायन्सचा काय विषय आहेत, हे बरंच काही शिकवणूक झाली होती. दोन हजार चार ते दोन हजार दहाच्या पिरियडमध्ये ही सगळी जी पार्श्वभूमी झाली ती मग अधिक स्पष्टता करत गेली. आणि हे जर म्हणजे मूलभूत म्हणजे असं आपल्याला जर शाश्वत काम उभं करायचं आहे तर संस्था एक भक्कम संस्था उभी राहिली पाहिजे आणि ती संस्था आपल्या या मूल्य साखळी उभी करायला तिचं पूर्ण या विजन असायला पाहिजे. मग दोन हजार दहाला सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ती प्रत्यक्ष अस्तित्वात आली. दोन हजार दहापासून असं
पण तसं विश्वास ठेवायला कसा लोकांनी सुरुवात केली, म्हणजे प्रत्येक पहिल्यांदा शेतकरी जोडला जाणं किंवा त्याच्यात काय तुम्ही पहिले
तर तसं दोन हजार चार ते दोन हजार दहाचा हा पिरियड म्हणजे इन्क्युबेशन पिरियड सारखाच होता. मग त्या फेजमध्ये म्हणजे व्यक्तिगत पातळीवर माझी पण परीक्षा होती.
सगळ्या जे काही कल्पना होतात त्याची परीक्षा होती आणि त्याचबरोबर जे काही एकमेकांचा एकत्र असे संस्था उभी राहिले तर त्याच्यामध्ये सगळ्यांचं भलं आहे हे प्रत्यक्ष ते अनुभवाचा बी तो एक काळ होता. लगेच काय कोणी आज भाषण दिलं तर लगेच कोणीतरी आलं आणि लगेच सगळं संस्था उभी राहिलं असं काही झालं नाही. तसं सहा वर्षाचा काळ म्हणजे भरपूर मोठा काळ होता आणि त्या सहा वर्षाच्या काळामध्ये आम्ही सगळ्या प्रकारची सिच्युएशन पाहिल्या. मग बऱ्याच म्हणजे वेगळ्या वेगळ्या म्हणजे जसं दोन हजार चार पाचला पहिल्याच वर्षी माल युरोपला माल पाठवला, रिजेक्ट झाला, त्याच्यामुळे नुकसानी झाल्या. त्याच्यापासून तर
म्हणजे आता हे असतं की आज विलास शिंदेंना बघणाऱ्या माणसांना असं वाटतं की केवढं मोठं साम्राज्य उभं केलंय, काय यशस्वी माणूस आहे. पण ही अशा गोष्टी असं अपयश पण पाहिलेलं असतं माणसाने. हा प्रसंग जरा तुम्ही तरुण पिढीला समजावता की काय नेमकं नुकसान झालं होतं?
दोन हजार चार ते दोन हजार दहाची ही द्राक्ष निर्यातीच्या निमित्ताने जग बघण्याची जी फेज होती आणि त्याच्या आधी पंच्याण्णव दोन हजार चारची, तर ही जवळजवळ पंच्याण्णव दोन हजार दहा म्हणजे पंधरा वर्ष मी फक्त आयुष्यामध्ये अपयश का अपयश असंच बघत गेलो.
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष सातत्याने. आणि म्हणजे पंच्याण्णवला मी जेव्हा कॉलेजमधून बाहेर पडलो तर कॉन्फिडन्स होता आणि म्हणजे आपण लात मारू तिथं पाणी काढू असं सगळे म्हणजे सगळ्या कल्पना वगैरे सगळं होतं. आणि मी सहज त्यामुळं म्हटलं काय आता एक प्रयोगादाखल सांग म्हणून सांगतो, पन्नास हजार रुपये मी व्याजाने घेतले, चार टक्के व्याजाने कॉलेजला, म्हणजे मी एम टेकलाच होतो. आणि आता तेव्हा तर काय बँक लगेच उभं करायचा विषय नव्हता, बाहेर पडल्या ग्रॅज्युएटला कोण देईल आणि घरच्यांचं काही तेव्हा शेती करण्याविषयी फार काही मला सपोर्ट नव्हतं. तर कॉलेजच्या शेजारीच आम्ही भाड्याने जमीन घेतली आणि तीन महिन्याचं पीक आहेत आणि तेव्हा त्या तीन महिन्यामध्येच पैसे आपण डबल होऊन जातील. आम्ही ते स्वीटकॉर्नचं क्रॉप घ्यायचा विषय झाला होता आणि ते अपेक्षित होतं की पाच टन माल निघेल आणि ते जे काही पन्नास हजार रुपये मी घेतलेले दोन एकरसाठी, तर त्याच्यातून त्या पाच टन एकरी म्हणजे दोन एकरामध्ये दहा टन, तर आपल्याला ते त्याच्यामध्ये जवळजवळ एक एक दीड लाख रुपये मिळून जातील असं सगळं गणित मांडून आम्ही सगळं केलं आणि चार टक्के व्याजाने पैसे म्हणून ते घेतले. प्रत्यक्षात मका आम्ही जी पेरली आणि नंतर तिथं त्या शेतामध्ये पाणी, भाड्याची जमीन होती त्यामुळे त्या शेतकऱ्याची विहीर जी होती ती थोडीशी अशी जरा म्हणजे अर्धवट विहीर होती. तो आपला धरणग्रस्त शेतकरी होता त्यामुळे त्याची ओढाताण होती. तर त्यांनी पाणी विहिरीला जरा जास्त लागण्यासाठी त्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही मला पैसे ॲडव्हान्स देऊन टाका आणि ते पैसे मी विहिरीच्याच कामाला वापरतो, म्हणजे ते पाणी तयार होईल ते परत मक्याला मिळत, म्हणजे दोघांना बी योग्य होईल. योग्य वाटलं म्हणून आम्ही केलं आणि मका पेरली, सगळं झालं, पैसे देऊन टाकले, त्यांनी विहिरीचं काम चालू केलं. प्रत्यक्ष ते सगळं खर्च करून त्याला विहिरीला काही पाणी लागलंच नाही आणि इकडं मका ती अर्ध्यावर येऊन गेली होती. ते पाच टन मका निघायच्या ऐवजी एकच टन निघाली आणि जे काही अपेक्षित केलं दीड लाख, तर दीड लाखाच्या ऐवजी पंधरा हजार रुपये झाले, पस्तीस हजार रुपयाचा उलटा तोटा झाला आणि ते पहिलाच म्हणजे फटका.
अरे
आणि कॉलेजला असतानाच मला दोन हजार रुपये व्याज चालू झालं महिन्याला.
बापरे.
म्हणजे जेव्हा माझ्याबरोबरच्या मित्रांना त्यांना दोन हजार रुपये पगार मिळत होता आणि मला दोन हजार रुपयाचं व्याज द्यायचं चालू झालं. तर तिथून जे चालू झालं तर नंतर आम्ही तसे म्हणजे मग ते जवळजवळ दहा बारा वर्ष तुम्ही असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे फटके वेगळे पक्ष नाही.
मग पुढे काय केलं त्याच्यानंतर तुम्ही?
मग ते तर चालू झालेलं, तो खड्डा तयार झाला पहिला, म्हणजे कमवलं तर काही नाही, उलटा खड्डा तयार करून घेतला. मग आता ते खड्डा भरायचा कसा, तर मग आता दुसरं काहीतरी करावं लागेल, उद्योग काहीतरी करावं लागेल, कारण असं काही नोकरी करून तर काही आता असं होणारच नाही. मग मी दुसरा प्रयत्न, मग तेव्हा मी स्ट्रॉबेरी लावायचा प्रयत्न केला. एक आमच्या जेव्हा मग जमीन काही पडलेली जमीन होती, ती जमीन तयार करून काही अशी जुगाड पद्धतीने काही ड्रीप हे करून त्याच्यामध्ये परत तसंच जे काही यील्ड अपेक्षित होतं ते अपेक्षित यील्ड आलं नाही, पण तरी तुलनेने ठीक आहे, म्हणजे थोडा त्या रेट चांगले होते म्हणून त्या तोंड मिळवणी झाली. मग पुढचा एक याचा विषय होता, आम्ही आपल्या कॅबेजचा विषय, पूर्ण सगळी तयार झालेली कोबी आमच्या नाशिकच्या आजूबाजूला शहराच्या जवळ असल्यामुळे हे पालेभाज्यांचं आमचं रेग्युलर शेती होती आजूबाजूला, पाले म्हणजे पूर्ण कोबी तयार झालेली, हार्वेस्टिंगला आलेले आणि मार्केट एवढं पडलं की त्या मार्केटमध्ये म्हणजे आडगाव म्हणजे आमचं गाव तसं मार्केट कमिटीपासून फक्त पाच किलोमीटर आहे, पण तेवढं पाच किलोमीटरचं ते घेऊन जायचं आणि बाजारामध्ये ते तिथं उभा करायचं लिलावाला, तर जे भाडं ते वसूल होणार नाही, इतकी पडलेली होते रेट. मग ती तयार झालेली, तयार झाल्यानंतर त्याला रोटावेटर लावून ती हे करून टाका बा, तिला पूर्ण खत करून टाका, हा त्यातल्या त्यात फायद्याचा विषय होता. म्हणजे सगळा खर्च करून तयार झालेला आता हे याला हार्वेस्टिंग करायचं आहे आणि रोटावेटर घालून त्याला त्याला पूर्ण कुजवणं.
म्हणजे हा किती निरीक्षण, म्हणजे शेतीविषयी लोक बोलतात, खूप असं कविता लिहितात किंवा फार शेतीचं मोठमोठी भाषणं करतात, पण एक माणूस कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा मका घेतो, त्याच्यात एक खूप मोठा फटका बसतो, त्याच्यानंतर पुन्हा एक वेगळा प्रयोग, स्ट्रॉबेरी, पुन्हा गोबी, म्हणजे आणि ही घरापासून पाच किलोमीटर असलेल्या मार्केटमध्ये नेण्याचा खर्च पण परवडत नसेल शेतकऱ्याला त्या, तर ही केवढ्या मोठ्या आव्हानांना तोंड देत शेतकरी उभा राहत असतो किंवा जगत असतो, हे साध्या तीन उदाहरणावरून लक्षात येतं.
नाही म्हणजे आता मी मागाशी सुरुवातीला म्हटलं ना का एक प्रश्न नाही आहेत, प्रश्नाची मालिका आहे, म्हणजे ते दहा तोंडाच्या रावणाशी लढण्यासारखं खरं तर शेतकऱ्याचं आयुष्य आहे. म्हणजे एका वेळेस तो एक प्रश्नाला वाटतं का हा महत्त्वाचा प्रश्न हा सुटला म्हणजे भलं होईल बा, पण तो सुटतो तर दुसरा उभा असतो, नऊ सुटतो तरी एक जिवंतच असतो आणि ती साखळी संपत नाही. आणि त्याला एकट्याला सगळ्याला त्याला त्या रावणाला पुरून उरायचं तर मरा देऊन जाते. तर असा सगळा हा सापळा आहे, म्हणजे कळतं सर्व, कारण आपल्याला हे एवढे हे सगळे जे आहे ना प्रश्न सगळे सगळे सोडायचे.
म्हणजे ते रामाची पण गोष्ट वानर सेना त्यांनी सोबत घेतली होती, हे लहानपणापासून ऐकायचं आणि लढायचं एकट्यानेच शेवटपर्यंत, ती एकत्र येण्याची प्रेरणा पटकन येत नाही. म्हणजे आता ते ह्याचं गोबीचं झालं, त्याच्यानंतरचा काय प्रयोग होता मग?
नाही मला मग तेव्हा असं वाटलं की आपण काहीतरी बस म्हणजे हे जे काही आपली सगळी पिकं आहेत हे नाशवंत पिकं आहेत, त्यामुळे अपडाऊन होत आहेत किंवा नुकसानी होत आहेत, त्याच्या परत या सगळ्या फळभाजीपाला पिकामध्ये सरकारचा हमी भाव कल्पना नाही आहेत. तर हे सगळ्या विषयामध्ये आपल्याला काही जोड व्यवसाय जर केला तर जरा थोडी स्थिरता येईल बा. बऱ्याचदा आता आम्ही कृषी पद्धतीवर सल्ले बी देतो ना शेतकऱ्याला का बा त्यांनी बा मुख्य पिकाबरोबर दोन कोंबड्या सांभाळायला पाहिजेत, दोन गाई सांभाळायला पाहिजेत, असं तसं उत्पन्नाचे अजून साधनं. त्यामुळं तसं प्रकारचं मी बी आपला जोड व्यवसाय करायला पाहिजे, म्हणजे जरा स्थिरता राहील बा त्याच्यामध्ये, बा तुलनेने बाजार स्थिर आहे बा. म्हणून मग मी थोडा दूध व्यवसाय करायचा विषय, मग म्हशीचा गोठा मी उभा करायचा प्रयत्न केला. खरं तर तेव्हा म्हणजे जे एम टेकला एम टेक डिग्री घेते न काय करतो मुलगा, तर बा म्हशीचा गोठा आहे, तर थोडासा याचा चेष्टा मस्करीचा विषय झालेला होता. पण मला आपलं म्हणतं ठीक आहे, पण जे काय आहे ते आपण कष्टाचं प्रामाणिक काम करतोय, त्याच्यामध्ये काय लाज बाळगायचे आहेत आणि जे आहे ती गरज आहे शेतीच्या व्यवसायाला जर हे असेल आपल्या.